नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि हरभऱ्याचा सध्या शिल्लक साठा कसा आहे, यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला घ्यायचंय की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव.
सध्याची जर लेवल बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला दिसत आहे 5400 ते 5800च्या दरम्यान. पण यंदाच्या वर्षी देशामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा कमी आहे, शिवाय उत्पादन देखील कमी आहे आणि खास करून मे महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची आवक कमी होण्याची शक्यता व यामुळे मागणी आणि पुरवठ्यात जी तफावत निर्माण होणार आहे यामुळे हरभऱ्याच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. या शक्यतेमुळे नक्की हरभरा हा आपल्याला मे महिन्यात 6000 पार होताना दिसणार आहे. हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला मे महिन्यात सुरुवातीला 6000 पार आणि सगळं काही अनुकूल घडलं तर 6200 पर्यंत 31 मे पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत हरभऱ्याची विक्री कधी करावी की ज्यामुळे होईल आपला फायदा? तर बघा, इथून पुढे कधीही 6000 किंवा त्या उपर आपणास भाव मिळाला तर 25% हरभऱ्याची आपण विक्री करावी आणि शिल्लक असणारा 75% हरभरा त्यानंतर जर आपण टप्प्याटप्प्याने विक्री केला 200-300च्या तेजीमध्ये तर आपला नक्कीच होईल या ठिकाणी 100% फायदा, कारण भविष्यात हरभऱ्याच्या भावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.